ज्याला करायचं त्याला कर पण उघाड कर घाबरू नको हे छंडत्वाचं लक्ष आहे पाकिस्तान केले का आणि केले असतील तर तुमचं आंतरराष्ट्रीय आमच्या दुसऱ्या राज्यात तो पैसे बुडून गेलेला व्यापारी त्याला काहीतरी दंड कर दंड केल्याशिवाय ही व्यवस्था सुधारणार नाही तुम्ही म्हणाल तू का बोलतोय अरे एकट्याकडे पन्नास पंचावन्न कोटी रुपयाच्या तक्रारी माझ्यासारख्या एका साध्या

कधी त्या कामाची रचना कशी आज सुद्धा जेसीबीला लवकर हालत नाही इतकं मजबूत काम करणाऱ्या स्थापत्य शास्त्राचा उत्कृष्ट नमुना या भूतला मातेने दिलाय आपल्याला त्या उत्तर महाराष्ट्राची राजधानी म्हणून चांदवडचा गौरव आहे हे घडतंय याच मला सगळ्यात जास्त शल्य वाटत आहे आणि म्हणताय लपून काम करतोय का लपून राहतो आयुष्य असं निघून चाललं आयुष्यभर लपून राहणार आहेस का कुणाला खाबरतो घाबरतो कुणाला तू स्वतःला स्वतःला घाबरा आहेर मी दुसऱ्या कोणाला स्वतःला का घाबरायचं चूक नाही करणार मी उभा आहे आणि स्वतःला जो घाबरतो ना तोच खऱ्या अर्थानं राष्ट्राच्या निर्मितीसाठी काम करू शकतो आम्ही स्वतःला घाबरतो इतर आहे कोणाला घाबरत नाही स्वतःला घाबरतो आणि आमच्या असलेल्या डोळ्यात आणि वाणीत त्यामुळे धार आहे आम्ही चूक नाही करत आम्ही चूक करणार नाही चूकच करत नाही तर आमच्या हातून गुन्हाच घडणार नाही हा शब्द तुम्हाला या ठिकाणी